तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani जिल्ह्याच्या पालम तालुक्यातील शिरपूर येथे लोंबकळत्या विजेच्या तारेला चिटकून तरुणाचा मृत्यू. तरुण मामाच्या येथे आला होता शेतातील कामे करण्यासाठी. शेतात काम करण्यासाठी गेला असता लोंबकळत्या विजेच्या तारेला स्पर्श होऊन जागीच झाला मृत्यू. परभणी जिल्ह्याच्या पालम तालुक्यातील शिरपूर येथे मामाच्या गावी आलेल्या भाच्याचा शेतातील लोंबकळत्या वीज तारेला चिटकून मृत्यू. ही घटना एकोणतीस मे रोजी गुरुवारी दुपारी शिरपूर शिवारात घडली. चंद्रकांत अंकुश आव्हाड, वय वर्ष एकवीस, राहणार सायाळा, तालुका पालम, जिल्हा परभणी असे वीज तारेला चिटकलेल्या तरुणाचे नाव आहे. चंद्रकांत शिरपूर येथे शेतमशागतीसाठी मामाच्या गावाला आला होता. गुरुवारी दुपारी तो नेहमीप्रमाणे शेतातील काम करत होता. जमिनीलगत लोंबकळणाऱ्या विजेच्या तारेला स्पर्श होताच तो तारेला चिटकला आणि शॉक लागून जागीच मृत्यू झाल्याची घटना त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती चुलत मामा नागनाथ लांडे, परसराम लांडे यांनी तात्काळ पोलीस व ग्रामस्थांना दिली. ही माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व वीज पुरवठा खंडित केला व चिटकलेल्या चंद्रकांतला तारेपासून अलग करून पालमच्या रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. चंद्रकांतच्या नातेवाईकांनी आणि ग्रामस्थांनी चंद्रकांतचा मृत्यू हा महावितरणच्या हलगर्जीपणामुळे झाला, त्यामुळे संबंधितावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली व पालम पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला. यावेळी पोलीस निरीक्षक सतीश डोंकलवार यांनी मध्यस्थी करून ग्रामस्थांची व नातेवाईकांची समजूत काढून त्यानंतर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद केली व शवविच्छेदन करून चंद्रकांतचा मृतदेह नातेवाईकांच्या व गावकऱ्यांच्या स्वाधीन करण्यात आला. या प्रकरणाचा अधिक तपास हवालदार आर आर येंचुरकर हे करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.